Yugendra Pawar यांचा साखरपुडा संपन्न झालेला आहे. सुप्रिया सुळेंची सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती बघायला मिळते आहे. युगेंद्र पवार यांनी आता तनिष्का नावाच्या तरुणीसोबत साखरपुडा केलेला आहे. युगेंद्र पवार लवकरच बोहल्यावर चढणार आहे. पवार कुटुंबामध्ये आता सध्या लगीनघाई आपल्याला बघायला मिळते. अधिकचे अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून घेऊयात. अक्षय, आपण पाहतोय युगेंद्र पवार यांचा देखील साखरपुडा झाला असल्याचं कळतंय, काय अपडेट? अक्षय, माझा आवाज तुम्हाला येतोय? काही तांत्रिक कारणाने आपला आवाज जो आहे तो पोहोचू शकत नाहीये. मात्र आपण पाहतोय जयनंतर आता युगेंद्र पवार यांचा देखील साखरपुडा झालेला आहे आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर आता लवकरच युगेंद्र पवार बोहल्यावर चढणार असल्याचंही कळतंय. या संदर्भात आता सुप्रिया सुळे यांनी इंस्टाग्रामवरती पोस्ट सुद्धा केलेली आहे. पुन्हा एकदा अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून घेऊयात. अक्षय, आपण पाहतोय युगेंद्र पवार यांचाही साखरपुडा झाला असल्याचं कळतंय, काय अपडेट?
निश्चितपणे युगेंद्र पवार आणि तनिष्का जी त्यांची आता नवीन जोडीदार आहे तिचा या दोघांचाही जो साखरपुडा आहे तो संपन्न झाला असल्याची माहिती स्वतः खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियाच्या द्वारे पोस्ट करत एक माहिती दिलेली आहे आणि शिवाय दोन फोटो सुद्धा जे आहेत ते सुप्रिया सुळे यांनी ट्विट केलेले आहेत अशी माहिती जी आहे ती आता समोर येते. काही दिवसांपूर्वी खरं तर युगेंद्र पवार यांच्या लग्नाची चर्चा जी आहे ती जोर धरू लागली होती आणि आता थेट आत्यानीच या संदर्भात माहिती जी आहे ती सोशल मीडियावर फोटो पोस्ट करून welcome to the family असं सुद्धा त्या पोस्टला कॅप्शन दिलंय. त्यामुळे आता युगेंद्र पवार आणि तनिष्का यांचा लग्नाची तारीख काय ठरते हे पाहणं देखील आता तितकंच औत्सुक्याचं ठरेल.
निश्चितच धन्यवाद दिलेले आहे सर्व सविस्तर अपडेटसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.